पैठण पोलीस स्टेशन हद्दीतील गोदावरी नदी शेजारील सर्व गावांना खबरदारीचा इशारा. जायकवाडी धरण पैठण मधून गोदावरी नदीपात्रात आता विसर्ग सुरू करण्याच्या अनुषंगाने आवश्यक खबरदारी घेण्याबाबत आज दिनांक 2/9/2024 रोजी सकाळी 10 वाजता जायकवाडी धरणाचा पाणीसाठा 87.76% एवढा झाला असता. तसेच जायकवाडी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात सर्वत्र पाऊस सुरू आहे, त्यामुळे जायकवाडी धरणाच्या पाण्याची आवक वाढणार आहे. उपरोक्त पार्श्वभूमीवर पाणलोट क्षेत्रातील पाऊस आणि जायकवाडी धरणाच्या ऊर्ध्व भागातील धरणातून जायकवाडी धरणाकडे येणारी आवक विचारात घेऊन यापुढे कोणत्याही क्षणी जायकवाडी धरणामधून गोदावरी नदीपात्रात विसर्ग सुरू करण्यात येईल. तसेच जायकवाडी धरणाच्या निम्न बाजूचे आपेगाव, जुने कावसान, चनकवाडी, वडवळी, नायगाव, मायगाव, नवगाव, तुळजापूर, कुरणपिंपरी या ठिकाणच्या ग्रामस्थांना कळवण्यात येते की या कधीही नदीपात्रात विसर्ग सुरू होऊ शकतो, त्या अनुषंगानं आपण खबरदारी घ्यावी. आज हाती आलेल्या बातमीनुसार नाथसागर 85%, माजलगावसाठी 700 क्युसेक्स वेगाने विसर्ग सुरू करण्यात येत आहे. जायकवाडीतून 3 दिवसापूर्वी माजलगाव धरणासाठी 100 क्युसेक्सपासून सुरू केलेला जलविसर्ग आजपासून 700 क्युसेक्स एवढा करण्यात आला आहे. दरम्यान नाथसागरात 16,202 क्युसेक्सने आवक चालू असल्याची अशी माहिती जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता जाधव यांनी दिली. 30 ऑगस्टपासून जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून 100 क्युसेक्स याप्रमाणे विसर्ग सुरू करून माजलगाव धरण भरून घेण्यास प्रारंभ झाला. त्याच रात्री जलविसर्ग 200 क्युसेक्स करण्यात आला, तर काल 31 रोजी 500 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. दरम्यान उजव्या कालव्याच्या पाणीवहन क्षमतेचा अंदाज घेऊनच आज सकाळी पुन्हा जलविसर्ग वाढवून दुपारी 600 क्युसेक्स एवढा करण्यात आला, तर रात्री 700 क्युसेक्सपर्यंत वाढ करण्यात आली आहे, अशी माहिती जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी दिली. माजलगाव प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरेपर्यंत हा जलविसर्ग केला जाणार असल्याची ही खात्रीलायक माहिती आता समोर येत आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.